ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. सोलापूर लोकसभेचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी आमदार विजय देशमुख यांच्या समवेत वीरतपस्वी चेन्नवीर शिवाचार्य महास्वामीजींच्या मठामध्ये विधिवत पूजा केली. यानंतर काशीपीठाचे जगद्गुरू विश्वाराध्य श्री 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 1008 डॉक्टर श्री मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी यांची भेट घेऊन आशीर्वाद घेतले. यावेळी जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महाराजांनी सातपुते यांना विजयासाठी शुभेच्छा देत आशीर्वाद दिले. यावेळी भाजपाचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, माजी सभागृह नेते शिवानंद पाटील, माजी नगरसेवक नागेश भोगडे, बिपिन धुम्मा, चिदानंद मुस्तारे, शशिकांत रामपुरे, सिद्धाराम दुधनी, बसवराज गदगे आदी उपस्थित होते.
श्रीमद् जगद्गुरु पंचाचार्य महाराज की जय.
ॐ शतमानं भवति शतायुः पुरुषः शतेन्द्रिय आयुष्येवेन्द्रिय प्रतितिष्ठति दीर्घमायुः.
महाराज की जय.
श्री
श्रीमद् जगद्गुरु पंचाचार्य महाराज की जय. शिवाचार्य महाराज की जय.
श्रीमद् जगद्गुरु डॉक्टर मल्लिकार्जुन
विश्वाचार्य महाराज की जय.
वीरतपस्वी
चंद्रशेखर.
शास्त्रो पुराणो आगमनो इच्छित फल अखंडित सौभाग्य आयुष्य आरोग्य यश.
आपण तिथे सोलापूरची काम ते करून तेवढं आपलं मॅडम थांबलेले काही.
सर्वलोकानां भवरोगिणः निधये सर्वविद्यां दक्षिणामूर्तये नमो नमः. ओम गजानन.
दक्षिणाने.